धक्कादायक बातमी समोर येते. राज्याच्या पोलीस विभागातून ही खळबळजनक घटना समोर आली आहे. पुण्यात पोलीस अधिकाऱ्यानं आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. पोलीस अधिकाऱ्यानं पुण्यातील एका लॉजमध्ये विष पिऊन जीवन संपवलं. पोलीस अधिकारी सांगलीच्या पोलीस विभागात कार्यरत होते. त्यांच्या आत्महत्येनं पोलीस विभागात खळबळ उडाली आहे. सांगली पोलीस दलात कार्यरत असणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षकानं आत्महत्या केली आहे. Suraj Marathe असं आत्महत्या केलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाचं नाव आहे. शारीरिक व्याधीला कंटाळून टोकाचं पाऊल उचलल्याची प्रथमदर्शनी माहिती मिळतेय. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील डेक्कन पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका लॉजमध्ये पोलीस अधिकारी Suraj Marathe यांनी आत्महत्या केली आहे. ते सांगली पोलीस दलातील तासगाव इथं कार्यरत होते. अवघ्या 25 वर्षाचे असताना मराठे यांची सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली होती. पुणे जिल्ह्यातील देहू या ठिकाणी त्यांचं कुटुंब वास्तव्यास आहे. सांगली पोलीस दलात कार्यरत असल्यानं त्यांनी गेल्या काही दिवसांपासून आजारी असल्यानं सुट्टी टाकली होती. त्यांना गुडघ्याचा त्रास असल्यानं ते पुणे शहरात उपचारासाठी येत असायचे. यंदा सुद्धा पुण्यात उपचारासाठी आलेल्या मराठे यांनी सुट्टी टाकली होती. पुण्यात आल्यावर उपचारासाठी गेल्यावर ते पुन्हा लॉजवर आले. त्यांनी त्यांच्या आजाराला कंटाळून आत्महत्या केल्याचं सांगण्यात येत आहे. पोलिसांना घटनास्थळी शेवटची चिठ्ठी मिळून आलेली आहे. अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान अधिकच्या अपडेटसाठी पाहत रहा Bindhast Marathi News.